मी सांगतोय ती फक्त कथा नाही, ते कोणाचे तरी शेवटचे शब्द आहेत. ती पहिली भेट होती, पण आजही तिचा चेहरा विसरू शकत नाही. मी त्या गावात नवं घर घ्यायला गेलो होतो. साधं, जुनं वाड्यासारखं घर, पण किंमत खूप कमी होती. लोक म्हणाले, इथं कोण राहत नाही. मी हसलो, मी भूत वगैरे मानत नाही, आणि त्या गोष्टीला इग्नोर केलं. घर खूप मोठं होतं. लाकडी जिना, कोपऱ्यात देवघर आणि भिंतींवर जुनी चित्र. पहिल्या रात्री सगळं ठीक होतं, पण पहाटेच्या सुमारास आवाज आला, जणू कोणीतरी अंगणात पायात पैंजण घालून चालतंय. मी उठलो आणि खिडकीतून बाहेर पाहिलं. पांढऱ्या साडीत एक बाई अंगणात उभी होती. केस विस्कटलेले आणि डोळे काळे पण शांत. ती माझ्याकडे पाहत होती. क्षणभर वाटलं स्वप्न असेल, पण तिच्या हातात काहीतरी होतं, लाल धाग्याचं गोफं, ज्यातून धूर निघत होता. दुसऱ्या दिवशी शेजाऱ्यांना विचारलं. ते म्हणाले, त्या घरात पूर्वी एक स्त्री राहत होती, तंत्र शिकलेली. गावात तिला मंत्रधारी म्हणायचे. ती लोकांच्या मृत आत्म्यांना परत आणायची असं म्हणतात. पण एके दिवशी तिचाच मंत्र उलटला. मी विचारलं, मग तिचं काय झालं? एक म्हातारी हळूच म्हणाली, तिचं शरीर जळालं, पण तिचा मंत्र अजून जिवंत आहे. त्या रात्रीनंतर घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. राखेचा वास, लाल धागे आणि आरशात परावर्तित सावल्या. एका रात्री देवघरात गेलो आणि तेव्हा आरशात माझ्या मागे ती दिसली. हातात लाल माळ आणि चेहऱ्यावर राग. ती कुजबुजली, मंत्र अपुरा आहे, तू तो पूर्ण करशील का? मी मागे वळलो. कोणीच नव्हतं. पण जमिनीवर लाल रंगानं एक वर्तुळ आखलेलं होतं आणि त्या वर्तुळाच्या मध्यभागी माझं नाव. त्या रात्रीनंतर मला झोप लागत नव्हती. प्रत्येक रात्री तीन वाजता खिडकीतून तोच आवाज, पैंजणांचा, आणि समोर ती स्त्री उभी आणि तिच्या मागे सावल्या, जणू तिच्या मंत्रांनी बांधलेल्या आत्मा. मी शेवटचा प्रयत्न केला. गाव सोडायचं ठरवलं. सकाळी सामान आवरत होतो तेव्हा कपाट उघडल्यावर आत एक जुनी वही मिळाली. त्यावर लाल अक्षरात लिहिलं होतं, मंत्रधारीची परतफेड. त्या वहीच्या शेवटच्या पानावर फक्त एक वाक्य होतं, जो माझा मंत्र वाचतो तो माझ्या आत्म्याचा मार्ग बनतो. त्या रात्री शेवटचं वाक्य वाचल्यावर सगळं काळं झालं आणि पुढचं काहीच आठवत नाही.
लोक म्हणतात, सकाळी त्या घरात पुन्हा कोणीतरी दिसलं. लाल साडी, काळे केस आणि डोळ्यात राख. ती मंद आवाजात म्हणत होती, माझा मंत्र आता पूर्ण झाला, पण आता नवा सुरू होतो. आणि जेव्हा त्यांनी देवघरात पाहिलं, आरशात तीच आकृती होती, पण चेहरा माझा होता. तर हा होता या कथेचा भाग एक. पण कथा इथे संपत नाही. भाग दोन मध्ये ती परत आली आहे, शरीर बदलून, पण मंत्र जिवंत ठेवून. मंत्रधारी मेली नाही, ती देह बदलते. आणि पुढचा मी आहे.